ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन मिळणार नाही या सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असलेली बातमी ही स्टेटसला ठेवल्यानं आरोपींनी एका तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना आठ सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास राहुरी तालुक्यातील खडांबे बुद्रुक या ठिकाणी घडली आहे. सुजित संजय पवार हा तरुण राहुरी तालुक्यातील खडांबे बुद्रुक इथे कुटुंबासोबत राहतो. तो लॅब टेक्निशियनचा व्यवसाय करतो. ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन मिळणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं चार दिवसांपूर्वी आदेश काढला आहे आणि त्या संदर्भात सोशल मीडिया आणि वर्तमानपत्रामधनं बातम्या प्रसारित झाल्या आहेत. दरम्यान आठ सप्टेंबर रोजी सुजित पवार या तरुणानं या बातमीचा फोटो त्याच्या स्टेटसला ठेवला होता. रात्री नऊच्या दरम्यान आरोपी गणेश पारे यानं सुजित पवार याचा स्टेटस पाहून त्याला फोन करून तुझ्याशी बोलायचं आहे, तू आपल्या गावामधील श्री शाहू विद्यामंदिर हायस्कूल शाळेच्या जवळ ये असं म्हटलं. तेव्हा सुजित पवार हा शाळेच्या जवळ गेला असता आरोपी तिथे उभा होता. तेव्हा आरोपींनी सुजित पवार यानं ठेवलेल्या स्टेटसवरनं त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली आहे. त्यानंतर त्यानंतर तू ॲट्रॉसिटीचे स्टेटस टाकतोस ना, आता टाक ॲट्रॉसिटी आमच्यावर, आम्हाला जामीन भेटतो की नाही ते आम्ही पण पाहतो असं आरोपी म्हणाले. त्या मारहाणीमध्ये सुजित पवार याच्या हातामधील अंगठी कोणीतरी काढून घेतली आहे. नंतर आरोपींनी सुजित पवार याला पंचानं ओढून एका काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनात बसवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सुजित पवार यानं धक्का देऊन तिथून पळ काढलाय. दरम्यान सुजित संजय पवार यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी गणेश पारे तसेच नितीन भाऊसाहेब कदम, आणि नितीन श्याम जंगम तसेच भाऊराव शिवाजी उगले या चार जणांवरती शिवीगाळ, मारहाण तसेच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर हे करतायत. घटनेनंतर आरोपी पसार झाले आहेत, तर पोलीस पथकं त्यांचा शोध घेतायत.
सुजित संजय पवार, राहणार खडांब बुद्रुक, तालुका राहुरी. काल आम्ही ते आमचं बाबासाहेब ते ॲट्रोसिटी स्टेटस ठेवला होता. ते एक जणांनी पाहिलं आणि ते त्यांनी मला ते बोलून घेतलं आणि मोबाईल दाखवतो. आम्ही मोबाईल दिला, ते मी स्टेटस कमून ठेवलं. त्याच्यामुळे त्यांनी हाणामार केली मला. जातो दिला. नितीन कदम म्हणे मारले मारले असं तसं. परत अं, भाऊराव उगल्याने माझ्या नरड ते पंचायत नरड दाबण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला गाडीत घालून म्हणे याला डॅममध्ये फेकून दे म्हणे. आणि मग नंतर तिथून अं, काही जण आल्यावर नंतर मग ते पळून गेले तिथून.
गुन्हा दाखल केलाय का?
हो, गुन्हा दाखल केला.
काय मागणी आहे?
काय मला न्याय भेटला पाहिजे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.